नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. तर मी एक आज व्हिडिओ टाकत आहे. कुणबी मंडळ कुणबी युवा मंडळाच्या अध्यक्षा दिपीकाताई आग्रे मॅडम खूप चांगलं असं प्रबोधन केलेलं आहे. तुफानी भाषण. एल्गार मोर्चा, कुणबी एल्गार मोर्चा, आझाद मैदान, मुंबई. पाच सहा मिनटाचं भाषण आहे, पण खतरनाक भाषण केलेलं आहे. तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल, प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा. थोडे व्हिडिओ लेट टाकत आहे, कारण जास्त व्हिडिओ टाकू शकत नाही, एक एक व्हिडिओ टाकावा लागतो, त्यामुळे व्हिडिओ हा थोडा लेट आहे. नमस्कार, धन्यवाद.
वा वा. या एवढ्याशा हाताने लावलेल्या या रोपट्याचं आज एवढा भला मोठा वटवृक्षात रूपांतर झालेलं बघताना ऊर अगदी आनंदाने भरून येत आहे. तुम्ही असेच तुम्ही असेच एकत्र संघटित राहा, संघर्ष करा, हाच खरा जगण्याचा उपाय आहे. आणि हा जो आपण संघर्ष करताय तो असाच पुढे चालू राहू द्या आणि तीच आमच्या त्या स्मृतीस.
महाराज, आरक्षणाचे जनक कुणबी भूषण राजर्षी शाहू महाराज, तुम्हा आम्हाला शिक्षण देणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि तीनशे चाळीसाव्या कलमानुसार आपल्याला आरक्षण देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या पत्नी माता रमाई, तसेच मंडल आयोग लागू करण्यासाठी प्रयत्न करणारे मान्यवर कांशीरामजी यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन. सर्वप्रथम समाज बांधव या कुणबी एल्गार मोर्चामध्ये सामील झाले. तुम्ही आज आज आपण हरतालिका पाळली. हरतालिका पाळली म्हणजे काय? ज्यांनी मोर्चे काढले त्यांचे आमदार होते, खासदार होते, त्यांना त्यांना जेवण, खाणं, पिणं सगळं या सत्तेतल्या लोकांनी पुरवलं. पण आज आपण स्वतःचा डबा स्वतः घेऊन आलोत. आम्हाला इथे कोणीही भाड्याने किंवा पैसे देऊन आणलेला नाही, आम्ही स्वखर्चाने आलोत. शिवाय शिवाय आम्ही दोन चपात्या एक्स्ट्रा घेऊन आलो. आणि खरं सांगायचं झालं तर प्रत्येक समाज बांधवाने येताना आपल्या डब्यातून दोन चपात्या आणि एक बॉटल पाण्याची एक्स्ट्रा आणली. का तर माझ्या दुसऱ्या समाज बांधवाला संध्याकाळी जाताना पोटभर थोडं एक घास जरी मिळाला तरी सुद्धा आम्ही आनंदाने घरी जाऊ, कारण आम्ही आमच्या हक्काच्या आणि अधिकाराच्या लढाईत उतरलेलो आहोत. आणि खरंच जर तुम्ही आणलेली चपाती जर दुसऱ्याला दिली तर नक्कीच आपल्या समाज बांधवाचं ना ऊर भरून येईल. तर या सगळ्या समाज बांधवांचे जे या मोर्चात सामील झाले त्यांना मी धन्यवाद देते कुणबी महिला मंडळातर्फे. तर आज आज आपण इथे जमलेलो आहोत. मराठ्यांची घुसखोरी जर ना या बाजूचा क्राऊड आहे ना शांत झाला ना तर सगळ्यांना बोलता येईल. आज आपण इथे जमलेलो आहोत.
आरक्षण मिळवण्यासाठी, परंतु जरांगे पाटलांनी याच ठिकाणी आंदोलन केलं होतं. पण जरांगे पाटलांना म्हणावं की हे शासन तुमचं पुन्हा अण्णा हजारे करणार आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही भीती नाही, कारण की जरांगे पाटलाचा शंभर टक्के या निवडणुकीनंतर हे शासन अण्णा हजारे करणार. दुसरी महत्वाची गोष्ट, भारतीय संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशी टाच मारलेली आहे ना की ओबीसीचं आरक्षण कोणी छिनून घेऊ शकणार नाही, कारण की संविधानाची चौकट बदलली जाऊ शकत नाही. आरक्षण हे मूलभूत अधिकारातून आलेलं आहे. त्याच्यामुळे डॉक्टर आंबेडकर जोपर्यंत या महाराष्ट्रात आहेत तोपर्यंत आमच्या आरक्षणाला कोणीही हात लावणार नाही. तर आरक्षण म्हणजे काय? तर आपण काय समजत होतो इतकी वर्ष की आरक्षण म्हणजे गावाला जाण्याचं एसटीचं आरक्षण नव्हे, तर हे आमच्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी, पुन्हा समाजाच्या राजकीय भविष्यासाठी आरक्षण भारतीय संविधानाने आपल्याला दिलेलं आहे. परंतु मला हेच सांगायचंय की आजपर्यंत आमचा समाज शिकलेला नव्हता, संविधान माहित नव्हतं, पण आज आम्ही शिकलो, सवरलो. तर आज कुणबी समाजातर्फे आणि ओबीसीची प्रतिनिधी म्हणून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे माफी मागेन की बाबासाहेब, आम्ही तुम्हाला इतकी वर्ष हिनवलं, तुम्ही खालच्या जातीचे खालच्या जातीचे, परंतु आम्हाला माफ करा. यापुढे तुम्ही संविधानातून जे आरक्षण दिलेलं आहे ते आम्ही टिकून ठेवण्यासाठी प्रयत्न करू आणि ते टिकवून ठेवू. आम्ही तुम्हाला तुम्ही जे आम्हाला संविधानातून हक्क अधिकार दिलेत ते आम्ही कोणाला कोणीही आमच्याकडून हिरावून घेऊ शकणार नाही. आणखीन एक गोष्ट सांगेन की ते त्यांची घोषणा काय होती, एक मराठा लाख मराठा, पण आम्ही लाखोंचे पोशिंदे आहोत, फुकटे नाहीत, हे लक्षात ठेवायचं. आणि त्याच्यामुळे इथून जाताना आपलं आरक्षण अबाधित राहील असंच काम केलं पाहिजे. आणि जर का आमच्या आरक्षणाला हात जरी लागला ना तर पुढची आमची तयारी असेल कोणती, तर राजकीय परिवर्तनाची. राजकीय परिवर्तन काय, तर आम्हाला हा महाराष्ट्र मराठा मुक्त, राजकारण मुक्त करायचंय. त्याच्यामुळे तुम्हाला इथून जाताना मेसेज घेऊन जायचंय की महाराष्ट्राला आम्हाला आमची पण सत्ता असली पाहिजे, आमचे आमदार खासदार असले पाहिजे, कारण देणारा समाज बनला पाहिजे. आता बघितलं ना आजपर्यंत काय झालं, आम्ही आम्ही तिथे गेलो नाही, आता आमच्याकडे लोक आले पाहिजेत, असं राजकारण झालं पाहिजे. तर आजच्या आंदोलनाची मागणी हीच असेल, आमच्या आंदोलनाची सगळ्यात पहिल्यांदा ओबीसीचा नॉन क्रिमिनल रद्द झाला पाहिजे. दुसरी मागणी जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. तिसरी मागणी पंचायत राजचं आरक्षण काय, आम्हाला आमदार खासदार.
मध्ये पण आरक्षण मिळायला पाहिजे, कारण की एस सी एस सी आणि एस टी ला आमदारकीचं आणि खासदारकीचं आरक्षण आहे. तर माझी अशी मागणी आहे की ओबीसींना सुद्धा पंचायत राज नाही तर आमच्या आमदार आणि खासदारकीमध्ये पण आम्हाला आरक्षण पाहिजे. तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही इथे आलात तर आम्ही सगळे आमच्या स्वखर्चाने स्वतःची भाजी चपाती घेऊन इथे आपण आंदोलनाला उतरलेलो आहोत. त्याच्यामुळे आपलं आंदोलन आंदोलन हे यशस्वी असणारच. एवढं बोलून मी इथेच थांबीन आणि जय भारत, जय संविधान. आपण सगळे भारतीय आहोत. हा, हे जे हा जो फोटो आहे ना नवीन आपल्या आंदोलनामध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतरचा दुसरा कोणी ओबीसीचा वाली असेल ना तर मान्यवर कांशीरामजी, कारण की व्हीपी सिंगांच्या पाठी लागून आपल्याला तीनशे चाळीसाव्या कलमानुसार जो काही थोडासा मंडल आयोग लागू झाला ना तो या व्यक्तीमुळे. आणि आज यांचा स्मृतिदिन आहे नऊ ऑक्टोबर. तर आपण सगळेजण सकल ओबीसी समाज आणि आमचा कुणबी समाज, कुणबी महिला मंडळाची अध्यक्ष म्हणून मी मान्यवर कांशीरामजी यांच्या स्मृतीस अभिवादन करीन. एवढाच बोलून इथेच थांबीन. आणि आपण सगळे भारतीय म्हणून इथे एकत्र आलेलो आहोत आणि यापुढे आमचा समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे एक भारतीय या नजरेने बघेल, कोणत्याही खालच्या जातीचं वरच्या जातीचं म्हणून बघणार नाही. एवढं बोलून मी इथेच थांबेन. जय भारत, जय संविधान.
या ठिकाणी ज्यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चाचं आपण आयोजन केलेलं आहे ते कुणबी समाजाचे जरांगे पाटील आदरणीय संघाध्यक्ष
कुणबी जाग झाला कुणबी राजा, त्याला भेटून येते, मोर्चाला जाते रणवीर गोवाळा, मी मोर्चाला जाते, मोर्चाला जाते, निकाल लावून येते, मोर्चाला जाते, निकाल.
त्यांचा वेगळाच करावा विचार, आरक्षण वाचवण्याचा करतोय पुकार, आरक्षण वाचवण्याचा करतोय पुकार. धन्यवाद. मी श्री भालचंद्र बबन सीताराम गोरिवले, संगमेश्वर तालुका, माळवाशी गाव, आपल्या सर्वांचा बंधू.
धन्यवाद सर. मी पुन्हा एकदा आमच्या सगळ्या स्वयंसेवकांना विनंती करेन की आलेल्या सगळ्या आमच्या ज्ञाती बांधवांना योग्य रीतीने.